पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या ठिकाणी या मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये आज मॉकड्रिल करण्यात आलेला आहे आणि महानगरपालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. त्याचबरोबर पोलीस यंत्रणा, आमचा अग्निशमन दल, त्याचबरोबर आमचा आपत्ती व्यवस्थापन आणि सर्व यंत्रणा ह्या ठिकाणी सज्ज झालेल्या आहेत. अवघ्या 5 मिनिटांमध्ये आमच्या सगळ्या अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर आलेल्या नागरिकांना या ठिकाणी महानगरपालिकेच्या कार्यालयामधून बाहेर काढण्यात यश प्राप्त झालेलं आहे आणि काही लोकांना या ठिकाणी सफोकेशन झालं होतं तर त्यांना आपण अँब्युलन्सच्या मार्फत वायसीएम हॉस्पिटल या ठिकाणी शिफ्ट पण केलेलं आहे. ओव्हरऑल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची संपूर्ण यंत्रणा ही अशा प्रकारच्या आपत्कालीन साठी निश्चित रेडी आहे आणि अवघ्या 5 मिनिटातच संपूर्ण या घटनेवर नियंत्रण करण्यात यश मिळालेलं आहे.
अण्णा, मॉकड्रिल जरी सक्सेसफुली झाली असली तरी म्हणजे हे इथले जे कर्मचारी आहेत ते हे अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतके आहेत आणि शहर खूप मोठं आहे. आपल्या शहरामध्ये जर अशी परिस्थिती उद्भवली तर एवढं स्टाफ पुरेल का?
तर त्याच्यासाठीचं नियोजन संपूर्ण व्यवस्थापन या ठिकाणी डिझास्टर मॅनेजमेंट तर्फे करण्यात येत आहे आणि निश्चितच पिंपरी चिंचवड शहर पोलीस आयुक्तालय, मान्य जिल्हाधिकारी कार्यालय आणि संपूर्ण शासन यंत्रणा हे याबाबतचं नियोजन निश्चितच करीत आहे. आणि आज आपण बघितलं असेल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये ही जी दुर्घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि त्या काही क्षणातच आपण सर्व नागरिकांना आणि आपल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना या ठिकाणी बाहेर काढून रेस्क्यू करण्यात यशस्वी झालेलो आहोत आणि हीच यंत्रणा कंटिन्युअस या ठिकाणी आहे आणि अशाच प्रकारचं नागरिकांचं प्रबोधन या निमित्तानं करीत आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.